कोणत्याही कागदपत्राचा, कायद्याचा, नैतिकतेचा आधार नाहीये. त्याची मागणी काय आहे हेच त्याला सांगता येत नाहीये. आमच्या ओबीसी आरक्षणाला तुम्ही काय नख लावून देऊ नका किंवा लावू नका याच्या दबावात, नाहीतर आम्हाला पण मग त्याच्यासारखीच भाषा वापरायला लागेल. नायकांवर पहिल्यांदा माझं म्हणणं आहे की अरे जरा तरी तुम्ही ज्या जातीत जन्मला त्या जातीचा स्वार्थ नका बघू. असेल तर 30 तारीख आमची आहे, त्याला घाबरून बघू राज्य सरकार काय करतंय, किती कायद्याच्या बाहेर जातंय, किती कायद्याला फाट्यावर मारतंय, बघू आम्ही.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 2 दिवसांनंतर ना मराठा आरक्षणासाठी मुंबईवरती धडकणार आहेत. पण त्याआधीच कालच्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारवर जहरी टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याच पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्याला पलटवार जो आहे तो दिलेला आहे. आता आपल्यासोबत स्वतः मंगेश ससाणे आहेत. दादा, नेमकं काय भूमिका आहे तुमची या आंदोलनाकडे जो आता 2 दिवसांनंतर निघणार आहे?
ना, आमची भूमिका एकच आहे की हा अडाणी, पाचवी नापास, त्याला कायद्याचं कोणतं नॉलेज नाही, आरक्षणाचा अभ्यास नाही. हा राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री तेच आहे, त्यांच्याकडे पोलीस प्रशासन आहे, गृह खातं आहे, यांना आईमाईवरनं शिव्या देतोय, पण त्याला कोणताही आधार नाहीये अशी तो मागणी करतोय. त्या मागणीला कोणत्याही कागदपत्राचा, कायद्याचा, नैतिकतेचा आधार नाहीये. त्याची मागणी काय आहे हेच त्याला सांगता येत नाहीये. वेगळं 10% SCBC आरक्षण म्हणजे ओबीसीतनं फक्त वेगळा प्रवर्ग करून दिलेलं आरक्षण दिलेलं असताना हा म्हणतो मला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे. म्हणतो मी मुंबई बंद पाडतो, मुंबई आमची आहे, सत्ता आमची आहे, राज्य आमचं आहे, आम्ही घुसतो, आम्ही दाखवतो, तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. म्हणजे नक्की चाललंय काय? हे कायदा म्हणजे कायदा सुव्यवस्था कुठे आहे महाराष्ट्राची? फडणवीस साहेब, मग हे सगळे जे गृह खातं आहे ते आमच्यासारख्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठीच आहे का? कुणीतरी एखादं पथनाट्य केलं म्हणून त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणता. मग हा नक्षलवादी नाही तर कोण आहे? हा सगळ्यात मोठा नक्षलवादी आहे. हे सगळं जे त्याचं आंदोलन आहे हे नक्सलाइट आंदोलन सारखं चाललंय ना. सरकारला खाली खेचतो, आम्ही तुम्हाला राहून देणार नाही, पंतप्रधानांना पण झटका बसेल. मग ते राष्ट्रीय सुरक्षा कायदा कशासाठी आहे? आमची मागणी ती आहे की ह्या आडांचोट माणसाला तुम्हाला किती डोकं बसवायचे तेवढा बसवा, त्याला किती अंगा खांद्यावर खेळवायचे तेवढा खेळवा, पण आमच्या ओबीसी आरक्षणाला तुम्ही काय नख लावून देऊ नका किंवा लावू नका याच्या दबावात, नाहीतर आम्हाला पण मग त्याच्यासारखीच भाषा वापरायला लागेल, त्याच्यासारखाच हायदोस घालावा लागेल, कारण की तुम्हाला तेच समजतंय. आम्ही कायदेशीर मागणी मागतो.
पण या सगळ्यात आता सरकारमध्ये ओबीसी आमदार देखील आहेत, पण ते स्पष्टपणे कुठं त्यांचा जे अरेरावी आहे जे तुम्ही म्हणता त्याला विरोध करताना दिसत नाहीत बरं.
तेच तर दुर्दैव आहे ओबीसीचं.
ते फक्त तिथं गणती करताना किंवा तिकीटं घेताना तिथं त्यांची मग ते असे खाली तोंड घालून, खाली मान घालून तिथं ते सांगतात की आम्ही ओबीसी आहे, आम्ही ओबीसी आहे, आम्ही छोट्या समाजातले, आम्हाला तिकीट द्या. आणि ज्यावेळेस ते निवडून येतात त्यावेळेस ते पक्षाचे होतात. त्यामुळं माझं या नालायकांवर पहिल्यांदा माझं म्हणणं आहे की अरे जरा तरी तुम्ही ज्या जातीत जन्मला त्या जातीचा स्वार्थ नका बघू, पण त्या जातीचा संविधानिक आरक्षण आहे जे अधिकार आहे त्याचं संरक्षण तर करा. त्या मनोज जरांगेसाठी ते सगळे जे काय आमदार आहेत, काही नेते आहेत, ते पाय घड्या घालतात, ते होर्डिंग लावतात. ते अरे तुमच्या तोंडात नाही एखादा शब्द येऊन द्या बाबा की बाबा आमचा मराठा समाजाला विरोध नाही, 10% आरक्षणाला विरोध नाही, पण ओबीसीचं 27% आरक्षण ज्यात 450 जाती आहेत ते अबाधित ठेवण्यात यावं बाबा. जे पक्ष प्रमुखांना त्यांनी एखादं पत्र काढावं, ते व्हायरल करावं, त्यांचा सत्कार करू. नाहीतर परत जर तुम्ही आमच्या दारात आला तर खेटराने मारून, ते पण शेणात बुडवून त्या खेटराने तुम्हाला मारू. एवढं नालायकपणा सोडून द्या तुम्ही. त्या जरांग्यासारखंच आम्हाला बोलायला लागणार आहे.
पण मनोज जरांगेंची जी मागणी आहे ती ओबीसी मधूनच आरक्षण भेटलं पाहिजे. खरं तर कायद्यानुसार ते थोडं कठीणच आहे, तरी पण त्यांचा हा अट्टहासच आहे.
नाही, कायद्यानुसार कठीण नाही, ते अशक्य आहे. तो चॅप्टर क्लोज झालेला आहे, ते क्लोज होऊन त्याला कुलूप लावून त्याच्यावर शिक्का लागलाय सुप्रीम कोर्टाचा 2021 ला. पण आडेल माणूस तो मुद्दाहून असा नमुना तयार केलाय की एखाद्या जो समजणारा असतो, ज्याला शिकलेला असतो, त्याला समजवण्यामध्ये काहीतरी होतं. हा येड्याचं सोंग घेतो, मुद्दाहून असला अडाणचोट माणूस आणून बसवलाय, त्यामुळं तो संविधानिक मागणी करत चाललाय. आणि त्याच्या माध्यमातून हे पण सगळे म्हणतात जाऊन दे, तो बोंबलतोय, मिळते तर आपला फायदा आहे. त्यामुळे सगळ्यांनी गिव्ह अँड टेकचं हे आहे. तू शांत बस, ते जरांगे बोंबलतोय, तुला काय लागतंय, जरांगेला पैसा पाहिजे, जरांगेला हे पाहिजे, जरांगेला गाड्या पाहिजे, जरांगेला जेवणाची पाकिट पाहिजे, आम्ही देतो, आपल्याला मिळतंय मागच्या दराने कुणबी दाखल्याने. त्यामुळं ही सगळी झुंडशाही आहे आणि यांनी एकदम वेल सेट ही स्ट्रॅटेजी केलेली आहे. आणि ओबीसीच्या आरक्षणाचं हळूहळू हे सगळं जीव हा आता संपत चाललेला आहे आणि आता शेवटचा फटका मारायला जरांगे निघालाय. तर आता बघू आम्ही, आमची तर लढाई आम्ही चालूच ठेवणार.
आता 2 दिवसानंतर जो मोर्चा धडकणार आहे त्यावर तुमची काय भूमिका?
करून द्या, 29 तारीख जरांगेची असेल तर 30 तारीख आमची आहे. त्याला घाबरून बघू राज्य सरकार काय करतंय, किती कायद्याच्या बाहेर जातंय, किती कायद्याला फाट्यावर मारतंय, बघू आम्ही. त्यानंतर आहेच ना आम्हाला कायद्याची तर लढाई आहे, रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार.
नक्कीच आता आपल्यासोबत मंगेश ससाने होते. सरकारलाही चांगला जाब त्यांच्याकडून विचारला जातोय, तसंच मनोज जरांगे जे करतील त्याला चांगलंच प्रत्युत्तर देखील ओबीसी समाज देईल असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.